Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मुकेश कान्हा फडके यांची ग्रुप ग्रामपंचायत चिपळे उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. बोनशेत गावचे शेकापचे युवा चेहरा मुकेश कान्हा फडके यांना शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून उपसरपंच पदाची संधी मिळाली असून यांना शेकाप नेते आमदार बाळाराम पाटील, पंचायत समिती माजी सभापती काशीनाथ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण शेठ घरत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवा पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य विलास फडके, आरडीसी बँक संचालक संतोष पाटील, राजेश केणी, शेखर शेळके, निलेश म्हात्रे आदींसह अनेक शेकाप कार्यकर्ते, मान्यवर नागरिक, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
आज चिपळे ग्रामपंचायत उपसरपंचपदी माझी बिनविरोध निवड झाल्याबद्दल माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं, अं, जिल्हा परिषद सदस्य विलास फडके तसेच माझे शेतकरी कामगार पक्षाचे सर्व पक्षश्रेष्ठींचे मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो की मला एवढ्या छोट्या वयात एवढी मोठी संधी दिली, एवढी मोठी ग्रामपंचायत अ, पाहण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी खूप खूप ऋणी आहे.
आज अ, चिपळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मुकेश फडके यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांचं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतोय आणि हा अभिनंदन करीत असताना जो विश्वास शेतकरी कामगार पक्षानं त्यांच्यावर सोपविलेला आहे तो विश्वास निश्चित ते सार्थ करतील अशा आशावाद या निमित्तानं मी करतोय. खरं तर विलास फडके यांच्या नेतृत्वाखाली चिपळे ग्रामपंचायतीचा कारभार आम्ही मंडळी करतोय. दोन हजार वीस सालापासून ह्या कुटुंबाचं आणि ह्या ग्रामपंचायतीचं माझे ऋणानुबंध आहेत. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच पनवेल पंचायत समितीचा सभापती होण्याचा मान मला जो मिळाला तो ह्या माझ्या कार्यकर्त्यांच्या मुळेच मिळालेला आहे. आणि मला निश्चित विश्वास आहे की मुकेश फडके जरी वयाने लहान असला तरी त्यांचे बाबांचे बालकडू त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे बाबा आणि त्यांचा सर्व घराणा हा राजकारणातला आहे असल्या कारणानं त्यांना कुठेही अडचण येणार नाहीत. या विकास कामामध्ये त्यांना कितीही अडचणी जरी आल्या तरी पंचायत समिती पनवेलच्या माध्यमातून लागेल ते सहकार्याने मदत माझ्या वतीने निश्चित केलं जाईल असं अभिवचन या निमित्ताने देतोय. आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खूप कार्यकर्ते तालुक्यातून येऊन गेले, त्यांचे नातेवाईक येऊन गेले. आज देवा पाटील माझ्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. तालुक्याचे आमदार बाळाराम पाटील साहेब हेही दुपारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. हे फडके कुटुंबावर असणाऱ्या प्रेमाचं द्योतक आहे आणि म्हणूनच ही सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. मी आज त्यांना उपसरपंच म्हणून लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, चिपळे ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माझे तरुण सहकारी, शेतकरी कामगार पक्षाचे एक तरुण ग्रामपंचायत सदस्य यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे. खरोखर एक चांगला असा तरुण सहकारी आज शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून विविध अ, उपक्रम तो गावामध्ये राबवत असतो आणि त्याला जी ही संधी शेतकरी कामगार पक्षाने सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी दिलेली आहे त्याचा खरोखर आम्हाला सर्वांना अभिमान आहे. कारण आज खरोखर जर आपण बघायला गेलो तर या तालुक्यामध्ये विविध प्रश्न आज जनतेला भेडसावत आहेत. शेतकऱ्यांवर होणारा अन्याय आपण सर्वश्रुत आपण जाणत आहोत. नैनासारखे प्रकल्प शेतकऱ्यांवर लादले जात आहेत आणि अशा ठिकाणी जर तरुणांचा जर आपलं जर नेतृत्व जर पुढे आलं तर खरोखर ही नैना या ठिकाणी हटल्याशिवाय राहणार नाही. आणि असे तरुण कार्यकर्ते ज्यावेळी आपल्याला या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुढे येतील त्यावेळी गावाचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. कारण तरुणांकडे व्हिजन असतं आणि ते व्हिजन डोळ्यासमोर ठेवून ही मंडळी या ठिकाणी काम करत असते. खरोखर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विलास फडके हे जे शेतकरी कामगार पक्षामध्ये आल्यापासून त्यांनी या भागामध्ये जी धुरा शेतकरी कामगार पक्षाची आणि सर्वच महाविकास आघाडीची त्यांनी सांभाळलेली आहे. खरोखर आज शेवटच्या म्हणतात ना आजकाल ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे आणि कमी कालावधीमध्ये जास्त रन काढण्याची संधी मुकेश फडकेला मिळाली आहे. खरोखर ते ही संधी या ठिकाणी गावाचा विकास केल्याशिवाय ज्या प्रभागातून ते निवडून आले, एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ताबडतोब त्यांना पक्षाने संधी दिली. त्यांच्या वडिलांनी सुद्धा या ग्रामपंचायतीचे सदस्य मधून प्रतिनिधित्व केलेले आहे आणि तो वारसा पुढे चालवण्यासाठी आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, नारायण शेठ गरज साहेब असतील, त्याचबरोबर काशीनाथ पाटील साहेब असतील आणि युवकांचे प्रेरणास्थान प्रीतमदादा असतील, ही सर्वच मंडळी, तालुका चिटणीस राजेश किनी, गणेश कडू आणि आम्ही सर्वच या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत आणि त्यांनी जे कार्य हे सुचवतील ते सर्व कार्य आम्ही, मी शेतकरी कामगार पक्षाचा युवक संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने, त्याचबरोबर विविध या संस्थांवर मला पक्षांनी जी संधी दिली त्या ठिकाणी त्या माध्यमातून मुकेश याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू आणि त्यांचे वडील जे कान्हा फडके आहेत यांना सुद्धा मी पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. कारण त्यांनी स्वतः ही सीट न घेता त्यांनी आपल्या मुलाला पुढे केलेले. खरोखर आमच्या तरुणां तरुण पिढीला एक चांगला कार्यकर्ता मिळाला नाही त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.